नमस्कार, स्वागत आहे. मी anita umate बोलते. आज एक आठवला मला व्हिडिओ म्हणून तुम्हाला सांगितले. एक व्हिडिओ पाहिला मी आत्ता. लग्न असतं आणि लग्नामध्ये <clears throat> मुलाच्या घरचे असते तर लग्नाचे, तर आजकालचं तर कसं झालं आहे, <clears throat> लग्न जमना झाले, मुलांचे लग्न झालं. खेडेगावला लग्न जमतं जमतं खेडेगाव लग्न. मग ते म्हणतात की खेडेगावला कसं असतं, एका आडनावाचं बराच दरत बरीच त्यांची ही असते, फॅमिली असते ना, काय ते भावकी वगैरे. तसं सिटीत तसं काय नसतं, भावकी हे ते खूप असते त्यांची मोठी फॅमिली. मग ते काय करतात, मग ते सहज विचारतात तुम्हाला ते आहेर आहेर किती आणायच्या, साड्या किती आणायच्यात. ते खेडेगावला काहीतरी प्रथा करतात ना असं, यायचं डोकं आरसा दाखवायचा आणि आपण एक साडी द्यायची किंवा पैसे द्यायचे. परत एकाने असं काय तर <coughs> वेणी घालायची, एकाने असं पावडर लावायची, कुंकू लावायचं, असं प्रत्येकाला द्यायचं झालं गिफ्ट. मग ते किती दोन किंवा तीन किंवा लई झालं चार बायका असं घेऊन आपल्याला करतात आरसा दाखवणे का काय तर काय तर म्हणतात बाई त्याला, मला एवढं माहीत नाही, केलं होतं मला सुद्धा म्हणून सांगते तुम्हाला. हे बघ, त्या बायकांनी मोर्चाच काढला अक्षरशः. तो व्हिडिओ टाकते तुम्हाला. बंद करा, बंद करा, आहेराच्या साड्या घेणं बंद करा,
बंद करा, बंद करा, बंद करा, खरंच बंद करा ही प्रथा, बंद करा, बंद करा. बरोबर आहे, बरोबर आहे, बंद करा, बंद करा.
जावा वगैरे चुलत जावा काय सख्या जावा सगळ्या मिळून तुम्हाला आरसा दाखवणार, वेणीपणी तुम्हाला करणार, जी त्यांची प्रथा आहे ती. मग ती सिटीमध्ये राहणाऱ्या लोकांना वाटलं अरे काहीतरी नवीन छान असं वाटले. दोन तीन तीन बायका आल्या, आरसा दाखवला त्यांनी, वेणीपणी घातली, असं असं कंगवा फिरवला, एक साडी तीन साडी झालं, तीन का तीन चार चार बायकांनी ओवाळलं झालं. आणि डझनभर साड्या आपण त्यांना द्यायच्या. मग डझनभर आपण साड्या त्यांना दिल्या, झालं संपलं. अजून कुठलं काहीतरी दुसरं कार्यक्रम असेल ते छोटासं काहीतरी हळदी कुंकू लावतात, अशी साडी वगैरे पांग पांघरतात इनबाईला. त्याची खरी माहिती मला माहीत नाही, असेल काहीतरी. तिथं पण दोन का तीन बायका आपल्याला हळदी कुंकू लावतात आणि तिथं पण द्यायचे पैसे. नवरदेवाला येतात, त्यांच्या ते घरातल्या स्त्रिया असतात ते ओवाळतात, मग आपण त्यांना पण पैसे द्यायचे. मग आपल्या पोरांना कसं माहीत नसतंय ते. आत्ता बघा ना, तुम्हाला व्हिडिओ टाकते, मोर्चा काढलाय तिने अक्षरशः. ती काय म्हणते, आम्हाला काहीच माहीत नव्हतं यातलं. पोरांनी जवळ ठेवलं असेल एक दोन चार हजार रुपये, त्यात पाचशे पाचशेच्या नोटा असतात, शंभरच्या पन्नासच्या नोटा नव्हतंच त्याच्याकडं. मग त्याने आपलं पाचशे पाचशेच्या नोटा दिल्या, आल्या चार पाच सहा जणी, पाचशेच्या नोटा संपल्या. आता काय देतोय तो?
पहिल्यांदा ऐका, आपण खरं तुम्हाला सांगते, जर तुम्हाला खरंच खेडेगावशी लग्न करायचं आणि त्यांच्या खूप अशा हे असतात ना, काय म्हणतात त्याला, रीतिरिवाज असतात ना, जाणून घ्या, माहिती करून घ्या आणि त्याप्रमाणे वीस वीस रुपये पन्नास रुपये सुट्टे जवळ ठेवा. आणि ते लोक म्हणतात ना आमच्या डझनभर साड्या नेसवायच्या, तर एकदम हलक्या डझनभर साड्या घेऊन द्यायच्या त्यांना. कारण काय आजकाल तर एवढं कोण साड्या नेसत नाही, आहाराच्या साड्या कोणीच नेसत नाही. उगीच त्या आहेराच्या साड्या ढीगभर आणायच्या आणि ढीगभर वाटे. मी तर म्हणते ही प्रथा बंदच करायला पाहिजे. ते ओवाळायचं नवरदेवाला नवरीला, नवरीला मग आपल्या घरातल्या बायका असतात ते ओवाळायचं, नवरी त्यांच्या घरात त्यांना माहीत असते रीतिरिवाज, मग ते आपले वीस वीस रुपये किंवा पन्नास पन्नास रुपये काढून ठेवले असते त्यांनी. आणि आपल्या ह्याच्या राहतात ना शहरामध्ये मुलं राहतात त्यांना काहीच माहीत नसतं. <laughs> हे करायला जाते ते काय म्हणते त्यांना ॲटिट्यूड, त्यांना मी लय चांगला आहे, मी लय भारी, नवरदेव म्हणजे काय लय मोठी पोस्ट किंवा पदवी असं काय त्याला वाटत असतं त्या पोराला. ती पोरगा आपल्या धडाधड पाचशेच्या नोटा वाट, थोड्या नोटा असेच संपतात, <coughs> परत कोण देते? अगोदर जाणून घ्या. आता मोर्चा काढल्यामुळे हसायला बंद करा, बंद करा, लग्नामध्ये साड्या वाटप बंद करा, वटभरणी बंद करा. अरे काय कशाला पण द्या साड्या, कशाला द्या साड्या, लग्न करा, मस्त जेवण बिवण करा, निघा आपल्या घरी नवरीला घेऊन, आहे की नाही? किंवा तुम्ही घर जावई असेल तर घर जावई करून घ्या, लग्न करा, घर जावई ठेवून घ्या आणि नवरदेवाचे पाहुणे मस्त जातात घरी. आणि खरं तशी प्रथा निघायला पाहिजे. लग्न झाल्यानंतर मुलगा सासरी राहायला पाहिजे अशी पण प्रथा निघायला पाहिजे. आणि खरं निघावं म्हणते मी, थोड्या दिवसासाठी का होईना निघावं. अर्ध आयुष्य मुलगा त्यांच्या घरी राहायला पाहिजे, अर्ध आयुष्य सासरी राहायला, असं तरी काहीतरी वेगळं काढायला पाहिजे. म्हणजे समजते की कसं असतं ते. जसं सुना एक एक सुना खूप चांगलं असतात हं, खूप लय मायाळ असतं, पण एक एक सुना मुद्दाम हट्ट पण काहीतरी करते, भांडणं काढतेत, गुरूर दाखवतेत, हे कळतच नाही तुम्हाला काय, काहीतरी वागते तुमच्या घरात. तुमच्या घरात ह्याच्यापेक्षा निपित्र असते, पण ती दुसऱ्याच्या घराचं काढते. राहू दे ना आमच्या घरात, तू आली ना बाई चांगलं वळण लाव की मग, असं म्हणायला पाहिजे सासवाने असं. नाहीतर काय नाही सासू ही काय बाई आली हे आम्हाला काय शिकवायला लागली नवीन, हे असं पण होतं. म्हणून खरं हे सगळं रीतिरिवाज बंद करायला पाहिजे, कारण काही राहिलं नाही आता पहिल्यासारखं. मुलाला मुलगी मिळणं अवघड झालं <clears throat> आणि मुलीची अपेक्षा एवढ्या वाढल्यात ना लग्न झाल्यानंतर ते सुद्धा पश्चाताप होतो त्यांना काय काय. तर मुलीने सुद्धा नंतर नावं ठेवण्यापेक्षा अगोदर चौकशी करायला पाहिजे की त्यांना घर आहे का नाही, त्यांना शेती आहे का नाही, त्या मुलाचं वळण कसं आहे, व्यसन कसं आहे, त्या घरातली सासू चांगली नाही, मग तुम्ही लग्न कशाला करून येता? करू नका ना लग्न, परत नंतर नावं ठेवायचं. आम्हाला एकाने सांगितलं होतं त्याच्या घरातली सासू चांगली नाही, सासरा चांगला नाही, नवऱ्याला नोकरी नाही, तरीसुद्धा तुम्ही येता आणि हे करता, लग्न करता. तर अशा प्रकारे लग्नामध्ये साड्या देवाणघेवाण हे सगळं प्रथा बंद करायला पाहिजे खरं तर. कारण ह्याच्यामुळं काय होतं, लग्न राहतं एका बाजूला आणि हेच करत बसावं लागतं आपल्याला. किती साड्या द्यायच्यात घ्या आणि परत त्या काय म्हणायचं, चांगल्याच दिले नाही साड्या, कसल्या साड्या आणल्या काय का. तर खेडेगावामध्ये कसं एक असं ब्लाऊज पीस त्याच्यातून दोन करतात, आधीच असतो एवढा सत्तर सेंटीमीटर, आणि त्या गावात कशी दोन दोन पीस घालायची प्रथा असती. म्हणजे मला पण एका आहेरामध्ये आलेले तर मी अजून ठेवले ते, ही अशी प्रथा असते. आणि आपण म्हणलो अहो ही कशी प्रथा, हो आम्ही नाही बाबा हे तुम्हाला घातलं म्हणे, नंतर असं उलटून पडतं. घातलं तर त्यांनीच असतं, आपल्याला माहिती आहे कारण आपण दुसरीकडे कुठं लग्नाला गेलोच नसतो, तरी सुद्धा अरे आम्ही तर नाही बाबा घातलं हे. म्हणून ही सगळी प्रथा बंद करा आणि नीट व्यवस्थित चौकशी करा. तुम्हाला पटलं तर लग्न करा, आणि तुम्हाला गोष्टी पटतच नाही, तुम्ही उगी लग्न करता जाता त्यांच्या घरात, उगी लोकांना नावं ठेवता. वा रे वा, स्वतःच्या तर घरातलं ह्याच्यापेक्षा निपित्र असते, ह्याच्यापेक्षा बेकार असते. एकमेकाचं एकमेकाला ताळतंत्रसुद्धा नसतं. बंद करा, बंद करा. तर तुम्हाला मला एवढं सांगायचं होतं की प्रत्येक गोष्ट ही आपल्या मनासारखी होत नसते. आपल्याला काय काय गोष्टी माहीत नाही तर तू माहीत करून घ्या. आणि काय काय त्रास होतो खरं, काय कायांचं कसं असतंय, काय म्हणते ऐपत नसती घ्यायची, घेऊ शकत नसते ते एवढं, पण ते आपल्या मुलासाठी त्याच्या आनंदासाठी सगळं करतात ते. पण कशाला करता तुम्ही? आपल्यातनं होत नाही ना घेणं, तर तुम्हीच प्रथा बंद करा. कोणीतरी एकाने प्रथा बंद करायला चालू झाली की पुढची प्रथा आपोआप बंद होती. खूप नियम असतात तो खेडेगावामध्ये तर लई नियम, लई रीतिरिवाज असतात त्यांचे, तर स्वतःहून तर काय करतच नाही ते, खूपच वेगळं असतं खेडेगावामध्ये. एक तर ते आत आता तर काय निघालं बघ, खूप खूप शिकवा मुलीला, खूप शिकवा, जॉबला लावा. जॉबला ला लावल्यानंतर तिच्या नावावर कर्ज काढा, दहा लाख वीस लाख, कोणी तर चाळीस लाख काढलेले का. आणि मग लग्न करा, घर बांधून घ्या, आणि मग मुलीचं लग्न करा. मग ती मुलगी आयुष्यभर ते काढलेले चाळीस लाख फेडत बसतात. एक मुलगी आहे तिथं टेलिफोन ऑफिसमध्ये काहीतरी कामाला लागली होती, तिच्या तर वडिलांनी चाळीस लाख काढले, लग्न करून दिले. ती मुलगी आता पैसे फेडत बसली. नवरा बायकोची भांडणं लई झाली, मुलगी येऊन राहिली माहेरी, नवऱ्याने दुसरं लग्न केलं, झालं. काय झालं सांगा तुम्ही मला? ते मुलगा म्हणते माझ्या वडिलांच्या नावावर घर आहे आणि तुला कुठलं घर देऊ म्हणते. झालं, वाटणी बिटणी काय झाली नाही, काही हिस्सा मिळाला नाही, काय मिळालं नाही. त्याला कंपनीत कामाला ते मलाच कंपनीत कामाला आहे, तुला काय देऊ, पोटगी म्हणते. ती पोटगी बसली नाही. एकतर लग्न पण झालं, ती जाऊन राहिली माहेरी, परत ह्याने दुसरं लग्न केलं आपलं साधं भोळं झालं. ह्याला दोन झाली मुलं, ती पोरगी तशीच राहिली. हे असं पण झालेलं आहे, खूप ठिकाणी झालं असं. काय मग नोकरी कशाला लावताय? नोकरी लावू नका ना त्याच्यापेक्षा, आहे ना. नोकरी लावली तर मग पगार खात बसा निवांत. सगळीकडे आहे चक्र फिरते असं.
तसं मुलाच्या घरचे नसतात, नोकरी पण लावतात, त्याचा पेमेंट त्यालाच असतो, जे काय केलं ते त्यालाच देतात, तरीसुद्धा त्यांच्याच घरच्या लोकांना नावं ठेवलं जातं. म्हणून ही प्रथा बंद करा, खरंच बंद करा. काय काय प्रथा बंद करायला पाहिजे आपण सिटीतल्या लोकांनी तर बंद करायलाच पाहिजे या प्रथा. नाहीतर अगोदर माहिती करून घ्या, हे असं असतं ते तसं असतं. काय काय ठिकाणी तर उगी लु लुबाडतात श सिटीमधल्या लोकांना, नाही हे असं असतं. मग त्यांना एक नवीन उल्हास वाटतो ना, अरे हे काहीतरी वेगळं असेल, छान असेल, कारण हे कधी त्यांनी अनुभवलेलं नसतं किंवा कधी कुठे बघितलेलं पण नसतं. मग त्यांना वाटतं अरे च्या, हे काहीतरी छान वेगळं असेल काहीतरी, काही नसतं तिथं. आज परवाच आमच्या एका नातेवाईकामध्ये लग्न झालं, मग ती जरा खेडेगावची होती. मी लागा ते असं काहीतरी वेणी वगैरे, ए आमच्याकडं प्रथा नाही म्हणली तुम्ही सरळ. खरंच तिनं म्हणली हो आमच्याकडं असली प्रथा नाही आहे म्हणली, असंच तुम्ही म्हणत जा की आमच्याकडं प्रथा नाही, आम्ही असलं काय करत नाही म्हणायचं, असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. सरळ म्हणायचं आमच्याकडं प्रथा नाही म्हणायचं, तुम्हाला करायचं असलं तर तुम्ही करा, आम्हाला नाही म्हणायचं, त्याच्यामध्ये भाग घेऊ नका म्हणायचं, आम्हाला आवडत बी नाही, आम्ही करत बी नाही म्हणायचं, आमच्याकडं प्रथाच नाही तर आम्ही कशाला करू म्हणायचं. आणि असं म्हणायला शिका, नाहीतर खूप हे होते बरं का, महागात पडतं. नाहीतर काय, ही प्रथा ती प्रथा ती प्रथा ही प्र-, उगी चालू होते ते, एक झालं की एक काढतात, एक झालं की एक काढतात, चालूच राहतं त्यांचं. त्याच्यामुळे हुशार राहा तुम्ही, चौकशी करा, विनाकारण वेस्ट खर्च करू नका. घरामध्ये पण तसंच करा. उगी ते एक कुठला तर देवदेव करायचा, सतराशे साठ देवदेव करत बसायचं नाही. माना भक्तिभावानी पूजा करा, पण एक करा कुठलं तरी. हो म्हणून भरमसाठ करायचं नसतं देव, हे झालं की ते, ते झालं की हे. त्यांच्या पण लोकांना सांगू नका तुम्ही आहेर आणा म्हणून, मुल मुलीकडच्या लोकांना. आपण पण प्रथा बंद करा, त्यांना पण सांगा तुम्ही पण आणू नका म्हणायचं आहेर, आम्ही पण आणत नाही आहेर म्हणायचं. जे का असेल पूजा अर्चा सगळं तुमच्याकडे जी पद्धत असेल तेवढीच घालायचं पूजा अर्चा. जास्त पाहुणे रावळे पण बोलवायला जाऊ नका. माझं तर एवढंच सांगणं आहे बाबा तुम्हाला. चला ते आत्ता एक बघितलं मोर्चाचा व्हिडिओ म्हणून पटकन व्हिडिओ टाकला, माझ्यासोबत तो पण व्हिडिओ जोडते, तुम्ही बघा. आणि तुम्हाला कोणाला मी काही बोलले नाही, मनाला लावून घेऊ नका, हे काल्पनिक आहे सगळं, जे बघते ना मी तेच बोलते.